कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या डोंबिवलीमधील ए प्रभाग कार्यालयात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. फेरीवाला हटाव पथकातील तब्बल 8 ते 9 कामगार कार्यालयीन वेळेत जुगार खेळताना आढळले. हे दृश्य समाज माध्यमांवर प्रसारित केलं गेलंय. राष्ट्रीय बजरंग दलाचे ठाणे जिल्हा कार्यकारी अध्यक्ष मनोज कुमार गिरी यांनी यावेळी हे सांगितलंय. बुधवारी दुपारी 3:30च्या सुमारास हे कर्मचारी भोजन निवाऱ्यात पैसे लावून पत्त्यांचा जुगार खेळत होते. विशेष म्हणजे यामध्ये पूर्वीच बदली झालेल्या काही कामगारांचाही सहभाग असल्याचं उघड झालंय. जुगार खेळण्याच्या या प्रकाराला नागरिकांकडून तीव्र प्रतिक्रिया मिळत आहेत. प्रशासनावर वचक आहे की नाही, असा थेट सवाल उपस्थित केला जातोय. या प्रकरणाची गंभीर दखल घेत ई प्रभागाचे सहाय्यक आयुक्त तुषार सोनवणे यांनी संबंधित कामगारांना कारणे दाखवा नोटीस बजावल्या आहेत. समाधानकारक उत्तर न दिल्यास कठोर कारवाईचा इशारा देखील देण्यात आलाय. फक्त यावेळीच नाही, तर काही प्रभागांमधील कामगार कार्यालयीन वेळेत घरी जाणे, खाजगी कामे करणे व दुकानदारांशी चर्चा करण्याच्या तक्रारीही नागरिकांनी वारंवार केल्या आहेत. शिस्तभंग, हलगर्जीपणा आणि जनतेच्या विश्वासाला तडा देणाऱ्या या प्रकारावर तातडीने आणि कठोर कारवाई अपेक्षित आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.